नमस्कार महाराष्ट्र. लोणावळा शहर व लोणावळा ग्रामीण पोलिसांची अवैध गुटख्याची साठवणूक करणाऱ्या दोन जणांवर धडक कारवाई. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांची अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरू असून त्यांच्या पथकाने लोणावळा शहर व लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत अवैध गुटख्याची साठवणूक करणाऱ्या दोन जणांवर धडक कारवाई करत सुमारे एक लाखांहून अधिक किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारांमार्फत अशी माहिती मिळाली होती की, लोणावळा ग्रामीण व शहर पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या प्रमाणावर शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची विक्रीकरिता साठवणूक करण्यात आली आहे. त्यावरून सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी आज गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी त्यांच्या पथकाला मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी पाठवले. त्या ठिकाणी पथकाने दोन वेगवेगळ्या ठिकाणी टाकलेल्या छाप्यांमध्ये लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत मौजे औंढे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे मच्छिंद्र किसन घनवट, वय वर्ष बत्तीस, यांच्या मालकीच्या खोलीमधून व लोणावळा शहर पोलीस स्टेशन हद्दीत इसमनामे धवल रमेश लुणावत यांच्या मालकीचे लुणावत होलसेल स्टोअर्समधून महाराष्ट्र राज्य शासनाने प्रतिबंधित केलेला वेगवेगळ्या प्रकारचा एकूण सुमारे एक लाख दोन हजार दोनशे नऊ रुपये एवढ्या किमतीचा गुटखा जप्त केला आहे. नमूद दोन्ही व्यक्तींना ताब्यात घेण्यात आले आहे. सदरबाबत अनुक्रमे लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन व लोणावळा शहर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड विधान कलम तीनशे अठ्ठावीस, सहाय्यक अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार सहाच्या विविध कलमान्वये दोन स्वतंत्र गुन्हे नोंद करण्यात आले असून पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस व शहर पोलीस करत आहेत. Bureau report, Swapnil Gaikwad, Khed.